चला तर मंडळी, आज आपण जराही झाऱ्याचा वापर न करता गौरी गणपतीसाठी खास हॉटेल स्टाईल मोतीचूर लाडू कसे करायचे ते पाहणार आहोत. रेसिपी अगदी सोपी आहे, video शेवटपर्यंत नक्की बघा. तर सर्वात प्रथम काय करायचं, घरातल्या कोणत्याही वाटीनं किंवा कपानं आपल्याला बेसन पीठ मोजून घ्यायचे, कारण याच्यावरच आपल्याला साखरेचं आणि पाण्याचं प्रमाण घ्यायचे. बेसन पिठामधल्या संपूर्ण गाठी मोडून घ्यायच्या, नंतर बेसन पिठामध्ये थोडं थोडं पाणी टाकायचं आणि बॅटर तयार करून घ्यायचं आहे. एकदमच जास्त पण पाणी टाकू नका, नाही तर बॅटर पातळ होऊ शकतं. तर अशा प्रकारे आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर आपलं बॅटर तयार आहे. लगेच काय करायचं, गॅसवर कढई ठेवायची आणि कढईमध्ये तेल टाकायचं. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आपल्याला. नंतर आपल्याला भजे सोडून द्यायचे. तर जसे हाताने भजे सोडतील तसे आपल्याला यामध्ये भजे टाकून द्यायचे. तर संपूर्ण तेलामध्ये भजे सोडून झाले की काय करायचं, भजेला आलटीपलटी करून तळून घ्यायचे. तर भजे तळताना इतकं लक्षात ठेवायचं की जास्त पण तळू देऊ नका आणि कमी पण नाही. भजे जर कमी तळले ना मधात पाकं जात नाही आणि जास्त तळले तर कडक मोतीचूर लाडू होतात आपले. तर अशा प्रकारे आपल्याला हे भजे तळून घ्यायचे. तर व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. तर इथे मी संपूर्ण भजे तळून घेतलेले आहेत बघा. नंतर काय करायचं, हे भजे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत आणि आपल्याला मिक्सरमधून बारीक असे याचे मोतीचूर लाडूची बुंदी करून घ्यायची आहे. तर इथं थंड झालेले आहेत बघा आपले भजे. नंतर काय करायचं, मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि हाताने चुरगळून आपल्याला यामध्ये भजे टाकायचे. जर शाबीत टाकले ना तर बारीक अशी बुंदी होणार नाही. तर अशा प्रकारे आपल्याला मिक्सरमधून बारीक अशी याची बुंदी करून घ्यायची आहे बघा. जास्त बारीक पण नाही आणि जास्त मोठी पण नाही. तर आपली इथं संपूर्ण बुंदी करून झालेली मिक्सरमधून बारीक. नंतर काय करायचं, एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. आता लगेच आपण चाचणी करायला घेऊया. तर गॅसवर पॅन ठेवलेला आहे. जितकं आपण बेसन पीठ घेतलं तितकीच आपल्याला साखर घालायची आहे आणि तितकंच पाणी घालायचं आहे. अचूक प्रमाणे मोतीचूर लाडूचं चुकणार नाही कधीच. नंतर काय करायचं, साखर आपल्याला पूर्णपणे विरघळून घ्यायची आहे. साखर विरघळली की लगेच यामध्ये थोडीशी वेलची पूड टाकायची आणि थोडासा आपल्याला खाण्याचा कलर टाकायचा आहे, ऑरेंज कलर टाकला की चांगलं एकदा हे मिक्स करून घ्यायचं. नंतर काय करायचं, 1-2 मिनटं आपल्याला चाचणी शिजून घ्यायची आहे. चाचणी कशी आली वळखायची ते काय करायचं, एका वाटीत पाणी घ्यायचं, त्यामध्ये चाचणी टाकायची आणि येणं नाही का बोटानं गोळा करून घ्यायचा. जर याची अशी गोळी झाली तर आपली चाचणी तयार आहे बघा. तर आपली चाचणी तयार झालेली आहे. लगेच काय करायचं, एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये आपण मिक्सरमधून बारीक केलेली बुंदी टाकून द्यायची. तर इथं संपूर्ण अशी मी बुंदी टाकून दिलेली आहे बघा, मिक्सरमधून काढलेली संपूर्ण बुंदी आपल्याला पाकामध्ये टाकून द्यायची आहे. बुंदी टाकून झाली की वरून आपल्याला थोड्याशा मगजबिया टाकायची आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे मोतीचूर लाडू करायला ना जास्त टाईम पण लागत नाही आणि झटपट हे मोतीचूर लाडू तयार होते तर अगदी हॉटेल स्टाईल. तर हे संपूर्ण मिश्रण आपलं चांगलं मिक्स करून झालेलं आहे बघा, थोडंसं घट्टसर दिसत आहे. नंतर काय करायचं, यावर झाकण ठेवायचं आणि 2 मिनटं शिजून घ्यायचं आहे हे मिश्रण. नंतर काय करायचं, हे मिश्रण आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तर इथं मी संपूर्ण मिश्रण एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे बघा.
तर खूप मस्त हे मोतीचूरलाडू होते बघा. तर संपूर्ण मिश्रण काढून झालं की चमच्यानं चांगलं हे पांगून घ्यायचं आणि थंड करून घ्यायचं. थंड झालं कीच आपल्याला याचे मोतीचूरलाडू बांधून घ्यायचे आहेत. तर आपलं हे थंड झालेले मिश्रण काय करायचं, हातावर थोडंसं मिश्रण घ्यायचं आणि गोल गोल आपल्याला मोतीचूरलाडू तयार करून घ्यायचे आहेत बघा. किती मस्त असे आपले हे मोतीचूरलाडू तयार होते बघा. तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवते. तर अगदी हॉटेल स्टाईल हे मोतीचूरलाडू तयार आहेत बघा. तर संपूर्ण लाडू हे मी अशाच प्रकारे करून घेतलेले आहेत. अगदी मऊ लुसलुशीत आणि रसरशीत हे मोतीचूरलाडू तयार आहेत. तुम्ही पण गौरी गणपतीसाठी या पद्धतीने नक्की मोतीचूरलाडू करून बघा. वेळ पण वाचतो आणि लाडू पण खूप मस्त होते. video आवडल्यास एक लाईक करा.